हाय, हॅलो, नमस्कार. मी Sardar जाधव आणि आज आपण Bhatakantiला आलेलो नाही आहे, तर माझ्याच गावाकडं मस्तपैकी हा जो जंगल भाग आहे, ह्या जंगल भागामध्ये Ranmeva खायसाठी आलो आहे. आणि आमच्याकडे जे रोपा करतात जंगलातनी, त्याच्या आधी हा तरवा करणं पद्धत म्हणतात, म्हणजे शेणीखाली शेणखत खाली हातरले आणि त्याच्यावरती हा पालापाचोळा टाकून हा पेटवतात आणि हा तरवा करून आंबा पिकलेला सापडला आहे भावांना यू. आणि ह्याच्यात भात पेरलं जातं आहे आणि त्याचं जे तरू उगून येते त्यानंतर या वापाड्यातनी ते चिखलगुट्टा करून याच्यामध्ये रोपा लावतात. भावांनी वर चढून मस्तपैकी गुरगुरीत पिकलेला आंबा दोन हातात आणून दिला जाता, बसून खा म्हणे. आंब्याच्या झाडाखाली फणास <laughs> फणस फोडायचं काम.
वाटतच नाही, कंटाळा आला.
एकदा खाल्लं की भात नाही खात नाही.
हम्म.
होतं ते हातातला जातो मी घेऊन आमच्या घरी.
चिकन बिर्याणी कवा वाढणार ते सांग.
दी की तुला.
सगळी जण जरा गेली पाठवायचे ना. मग काय त्या साखऱ्या करतोय तो?
दंगा करत उडदी करत गावच्या पोरांना म्हटलं जाऊया बाबा, तर आज तीच आठवण जागी करत मस्त भरपूर म्हणजे मनसोक्त आंबं खाल्लेला आहेत. आणि जांभळीच्या झाडावर कोण चढला ग बाई.
पाहिजे. माझा इंस्टाग्रामला कधीच व्हिडिओ आहे माझ्या बघा.
जरा उंचावर आल्यावर वारं मस्त सुटलंय. काजूचं झाड आणि त्याच्या पलीकडे हे फणसाचं झाड, त्याच्यावर काय पिकलेलं फणस गावलं नाही जातं. आणि आता जे आपण आंबा खाल्लो ते या आंब्याच्या झाडाचं आणि याची जांभळं, जांभळं जास्त नव्हतं. आहेत का वणव्यामुळं खालनं जाळी जळल्यात, खरं वरती पिकलेले कसले दोघी काळी भोर. फायनली पिकलेला आंबा मिळाला, डोक्यावर पडेल, घाम फुटला. वरती दिसतोय हा Forest एरिया आहे. असाच डेन्स Forest एरिया माझ्या कळत्यास, म्हणजे मी ज्यावेळी लहान होतो त्यावेळी या भागामध्ये सगळीकडे खाली झाडं होती. परंतु जसजसं शेती वाढत आली, लोक प्रत्येक वर्षी वनवा लावत लावत त्याच्यातली झाडं कमी करत असं थोडं थोडं रोपा लावत वगैरे आता ऊस लागण करतायत आणि जंगल तर फार फारच प्रमाणात कमी झालं आहे. कधी कधी आल्यानंतर हे बघितल्यावर खूप वाईट वाटतं खरं, शेवटी लोकांना पण पर्याय नाही, शेतीवरती अवलंबून असतात. वनस्पतींच्या संबंधित, झाडांच्या संबंधित एक थेरी आहे, त्याचा एक भाग मी प्रयोग करत असताना अनिलनं शूट केलं मस्तपैकी. आणि ही वनव्यातनं वाचलेली वारुळं, त्याच्यात साप नाही आहे मात्र.
मे महिन्याच्या या कडक उन्हाळ्यात सुद्धा इथं असणाऱ्या या गारव्याचा अनुभव घेऊन मस्तपैकी Ranmeva खाऊन पोटभर परतीच्या वाटेला लागलेलो होतो. आता आम्ही संध्याकाळची तयारी करायला. आणि मग थोडा अंधार पडल्यानंतर सुरू झाली आमची ही पार्टी नदीच्या काठावरती. इथं आमच्या ज्या लोंढ्याच्या काठावरच्या मोटरी आहेत या ठिकाणी मस्त वातावरण असते, कारण आजूबाजूला सगळी शेती, ऊस, गारवा आहे संध्याकाळचा यावेळी इथं. एकंदरीत काय की कधीही आधीमध्ये गावाकडे येणार आम्ही, मात्र मस्त फुल टू एन्जॉय करूनच गावाकडनं जातो. आणि तो जो अनुभव आहे, कारण लहानपणीपासूनच्या आठवणी आणि इतर गोष्टी अशा मस्त मनाशी परत धरून, उराशी धरून परत त्या एनर्जीनं बॅक टू कोल्हापूर. सो मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या TheTravellerSardar या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.